काल नगरमध्ये राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकाराच्या निषेधार्थ उद्या बीड बंद ठेवलं जाणार असल्याची माहिती सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होताना आपण पाहतोय. मात्र हा संपूर्ण प्रकार काय आहे आणि उद्या बीड बंद ठेवलं जाणार आहे की नाही, या संपूर्ण माहितीसाठी आपल्यासोबत बीडमधून जोडले जात आहेत आता शिवराज बांगर. नमस्कार शिवराजजी, या संपूर्ण प्रकरणाबाबत काय माहिती द्याल आणि उद्या बीड बंद ठेवलं जाणार आहे की नाही?
राष्ट्रसंत भगवान बाबाच्या मूर्तीचा काही भाग हा रिपेअरिंगसाठी नगरमध्ये मूर्तिकार कांबळे यांच्याकडे पाठवला होता.
हं. हं.
त्या ठिकाणी शिंदे नावाच्या व्यक्तीनं भगवान बाबाची मूर्ती जाळण्याचं महापातक केलेलं आहे.
हां.
राष्ट्रसंत भगवान बाबा हे 18 पगड जातीच्या समूहाचे श्रद्धास्थान आहेत आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं संस्थान असलेलं भगवानगड आणि त्या भगवानगडाचे आद्यपुरुष भगवान बाबा यांच्या मूर्तीची विटंबना करण्याचा प्रकार हा नगर जिल्ह्यामध्ये होतोय, ही अतिशय निंदनीय बाब आहे.
हं. हो. हं. हां.
आणि ज्या लोकांनी हा प्रकार केला, ज्या शिंदेनी हा प्रकार केलाय त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये त्याच्यावरती ठिकठिकाणी गुन्हे दाखल होत आहेत, परंतु सरकारनं तात्काळ त्या लोकांना अटक केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे या मागणीसाठी भगवान बाबा भक्त आता रस्त्यावरती उतरत आहे.
आता हा जो काही संपूर्ण प्रकार समोर आलेला आहे, हा संपूर्ण प्रकार कधी घडलेला आहे नेमका?
हा संपूर्ण प्रकार काल घडलेला आहे. अहमदनगरमध्ये ज्या ठिकाणी वर्कशॉप आहे त्या ठिकाणी हा प्रकार घडला आणि काल सकाळी तो प्रकार, आज सकाळपासून तो प्रकार सगळ्याच्या लक्षामध्ये आलेला आहे. म्हणजे अहमदनगरची माती ही शापित आहे की काय हे कळत नाहीये. गेल्या काही दिवसापूर्वी छत्रपती शिवरायांचा अवमान करणारा छिंदम आणि राष्ट्रसंत भगवान बाबाचा अवमान करणारा शिंदे हे दोन्ही एकाच कुळातले आणि एकाच मातीमधले आहे.
उद्या बीड बंद ठेवलं जाणार असल्याची माहिती सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतीये. उद्या नेमकं बीड बंद ठेवलं जाणार आहे की नाही?
राष्ट्रसंत भगवान बाबावरती प्रेम करणारे अनेक लोक आहेत आणि ती लोकांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे. आता उद्या बीड बंद आहे की नाही याबद्दल मला निश्चितपणे सांगता येणार नाही, परंतु लोकांची प्रतिक्रिया एवढी भयानक आहे की लोक निश्चितपणे उद्या रस्त्यावरती उतरतील अशी अपेक्षा आम्हाला आहे या एकंदर प्रकारावरून वाटते. त्यामुळं त्या लोकांची जी उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रियाचा जर प्रशासनाला ती प्रतिक्रिया नको असेल तर त्यांनी काही वेळेमध्ये त्या आरोपीला अटक केल्याचं जाहीर करावं, म्हणजे लोकांची जी प्रचंड राग असलेली प्रतिक्रिया आहे ती थोडीशी मला वाटतं कमी होईल.
ठीक आहे.
धन्यवाद शिवराजी या संपूर्ण माहितीबद्दल. उद्या बीड बंद ठेवलं जाणार आहे की नाही याबद्दल मात्र सध्या तरी दुमत आहे. मात्र या आरोपीला तात्काळ अटक न करण्यात आल्यास मात्र संपूर्ण भगवान बाबा भक्त उद्या रस्त्यावरती उतरणार असल्याचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रातून पाहायला मिळतंय. Marathwada news media, Beed.